उपमुख्यमंत्री फडणवीस शुक्रवारी नागपूरमध्ये येणार आहेत. आशा स्वयंसेविका मोबाईल वितरण सोहळ्याला ते उपस्थित राहतील. फडणवीस यांचा नागपूर दौरा आहे. या ठिकाणी आशा स्वयंसेविका मोबाईल वितरण सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीलाही ते उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरच्या दौऱ्यावर आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपूर दौऱ्यावर आहेत. आज नागपूर दौऱ्यामध्ये ते विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आज आशा स्वयंसेविका यांना ते मोबाईल वितरण करणार आहेत आणि त्याचबरोबर नवनिर्मित तीन जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यांचंही लोकार्पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. आणि या कार्यक्रमानंतर दुपारी जिल्हा समितीची बैठक आहे, त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. यामध्ये नागपूर जिल्ह्याचा आढावा घेणार आहेत आणि पावसामुळे ज्या ठिकाणी काही नुकसान झालंय त्या बैठकी या बैठकीत त्याचा आढावा घेतला जाईल आणि देवेंद्र फडणवीस यात काही बैठकीत नागपूरसाठी काही जे काय बैठकीत निर्णय घेईल तो यामध्ये बघितला जाईल. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.